येत्या रविवारी 23 तारखेला बिनजोडचा मैदान होणार आहे. भव्य दिव्य असं मैदान आहे आणि पहिल्यांदाच इतके बक्षीस तुम्हाला या अड्ड्यामध्ये बघायला भेटतील. इतर कुठल्याही अड्ड्यामध्ये इतके बक्षीस नव्हते. बघू शकता तुम्ही, सुदामदादा पवाली यांच्या हस्ते होणार आहे. हे बघा, बक्षीसमध्ये काय काय आहे. वरपूलचा मोठा फ्रीज आहे. त्यानंतर तुम्हाला BPLच्या AC भेटेल बघायला, हायरचा फ्रीज आहे, सोफा सेट आहे, त्यानंतर LED आहे तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्हाला साऊंड आहे, प्लस कुट्टीची मशीन भेटेल बघायला, कूलर वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, खूप चांगला मैदान होणार आहे, भव्य दिव्य मैदान होणार आहे. आणि तुम्हाला फाटी पण दाखवतो थोड्याच वेळात. कडावच्या अड्ड्यामध्ये पोचलो आहे. 80% कडावच्या मैदानाचं काम झालेलं आहे. हे बघा, इथंही तुम्हाला स्टेज भेटेल आणि समोर एक स्टेज केलेला आहे आणि इकडे पण रॅलिंग लावले. दुकानं वगैरे असेल ही रॅलिंगच्या आतमध्ये असतील. आणि एवढा पटांगण तुम्हाला स्पेस आहे ना, एवढा मैदान ओपन भेटणार आहे बैल गरम वगैरे करायला. तेव्हा मित्र अजून काम चालू आहे तिथं, JCB लावली इथं, तर प्लेन करतात. आणि बघा, दादा स्वतः काम करून घेतात, दादा स्वतः उभे आहेत आणि स्वतः इथं उभे राहून काम करून घेतात. खूप चांगला असा मैदान होणार आहे, भव्य दिव्य मैदान होणार आहे हो. आणि खूप शिस्त वगैरे इथं ठेवली जाईल. दादाचं असं म्हणणं आहे, कुठल्या बैलांना कुठल्या जोडीला त्रास झाला नाही पाहिजे. हे बघा, तुला पुढे दाखवतो सुट्टी घ्यायचे. पाठीमध्ये काम चालू आहे, अजून 90% काम झालेलं आहे. इथं स्टेज असणार आहे आणि इथून साईडून तुम्ही बैल नेऊ शकता. ती पण जागा चांगल्या प्रकारे साफ केले, स्वच्छ केले. आणि आता आपण तुम्हाला दाखवतो इथून बैल सुट्टी होते तिथे कशा प्रकारे नियोजन आहे. कारण चांगल्या प्रकारचे नियोजन केले मित्रांनो, खूप कष्ट केले, मेहनत घेतले, स्वतः उभे राहून सर्व काम करून घेतले. तुम्ही बघू शकता. हे बघा, तिथं सुट्टीला, हे बघा, इथं शेण पण टाकला, म्हणजे सारवचा विचार असेल त्यांचा प्रत्येक ठिकाणी.
हे बघा, जिथून बैल सुटतात तिथं सुट्टीवरती, तिथून सुट्टी आहे बैलांची. आणि जिथं दादानं मातीचं थर रचलं तिथं पण त्यांनी रॅलिंग लावले. आणि हे बघा मित्रांनो, ह्याच्यासाठी शेण आणलेलं आहे वाटतं. हे पूर्ण तुम्हाला हे ज्या चिरा दिसतात ते पूर्ण पॅक होतील शेणाच्या ह्याने आणि कुठली जोडी बाहेर जाणार नाही. असं चांगल्या प्रकारचे नियोजन दादाने केले. आणि जिथं बैल थांबायला जागा केली ती दाखवतो तुम्हाला. तिथे पण आता जास्त गचडी गर्दी वगैरे होणार नाही. हे बघा मित्रांनो, चांगल्या प्रकारचे नियोजन आहे, चांगल्या प्रकारचे बक्षीस आहेत. याच्या तारखेला तुम्ही या मैदानात.